श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवरात्रीचा नववा दिवस 30 सप्टेंबर 2025 मंगळवार या दिवशी आहे आणि या दिवशी दुर्गा अष्टमी आलेली आहे. बघा, नवरात्रीचा जरी हा नववा दिवस असला तरी या दिवशी दुर्गा अष्टमी महागौरी पूजन असणार आहे. या दिवशीचा शुभ रंग हा गुलाबी असणार आहे. या दिवशी आपल्याला मा दुर्गा देवीच्या आठव्या रूपाचं म्हणजेच देवी महागौरीचं पूजन करायचं आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गा देवीचे आठवे रूप महागौरीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या अष्टमी तिथीला विशेष महत्त्व आहे. आई महागौरीचा रंग अतिशय गोरा गोरा आहे आणि अष्टमीला कन्यापूजन करण्याला देखील महत्त्व आहे. महागौरीला आदिशक्तीचेच एक रूप मानले जाते. पुराणातील काही उल्लेखानुसार आपल्या तेजाने संपूर्ण विश्वाला प्रकाशमान करणारी महागौरी देवी आहे. देवीच्या या स्वरूपाला अन्नपूर्णा, ऐश्वर्य प्रदायिनी, चैतन्यमणी असेही संबोधले जाते. चतुर्भुज महागौरीच्या एका हातात त्रिशूल तर दुसऱ्या हातात डमरू आहे. देवीचा तिसरा हात अभयमुद्रा तर चौथा हात वरद मुद्रेत आहे. वयाच्या आठव्या वर्षी तपस्या केल्यामुळे नवरात्रीत महागौरी देवीचे पूजन आठव्या दिवशी केले जाते. या दिवशीचा शुभ रंग हा गुलाबी असणार आहे. गुलाबी हा रंग प्रेमाचा, मायेचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी देवीला खोबरे, नारळ, खीर, खोबऱ्यापासून बनवलेले पदार्थ, मिठाई या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवताना आपल्याला अगोदर पाण्याने खाली भरीव चौकोन काढून घ्यायचा असतो. त्यावर आपल्याला नैवेद्याची वाटी किंवा प्लेट ठेवायची आहे आणि आपल्याला 3 वेळा पाणी फिरवून घ्यायचं आहे. पाणी फिरवताना तुम्ही गायत्री मंत्र म्हणू शकतात किंवा नैवेद्यम समर्पयामी, हे देवी मी तुम्हाला नैवेद्य दाखवत आहे असा मंत्र म्हणायचा आहे आणि नैवेद्य आपल्याला हाताने 3 वेळा देवीकडे हात करायचा आहे. या पद्धतीने नैवेद्य दाखवायचा असतो. आता या दिवशीची घटाला माळ आपल्याला तांबडी फुले, कमळ, जास्वंद, गुलाबाच्या फुलांची माळ या फुलांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला या देवीची पूजा करायची आहे. या देवीचं नामस्मरण करायचं आहे. या देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. या देवीचा मंत्र ओम देवी महागौरे नमः हा मंत्र तुम्ही म्हणू शकतात किंवा हा मंत्र म्हटला तरी तुम्ही चालेल. मंत्र या देवी सर्व भूतेषु मा गौरी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकतात, कारण या दिवशी या देवीच्या रूपाला अतिशय महत्त्व आहे. दुर्गा अष्टमी देखील आहे. या दिवशी आपण शक्य झाल्यास कन्यापूजन करायचं आहे.
त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये जर का श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर आपण या दिवशी आवर्जून कुंकुमार्चन सेवा आपल्याला करायची आहे. या दिवशी आपण नवार्णव मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे शक्य झाल्यास आपण महागौरी पूजनाच्या दिवशी म्हणजेच दुर्गा अष्टमीच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं आहे. ज्यांना दुर्गा सप्तशतीचं पठण करणं शक्य नाही त्यांनी किमान 11 वेळा कुंजिका स्तोत्राचं, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. बघा, आपल्याला दुर्गा अष्टमीच्या दिवशी आवर्जून न विसरता ह्या सेवा करायच्या आहे. या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून देखील या सेवा करू शकतात. त्याचप्रमाणे नवरात्रीच्या 9 दिवसांपैकी या दुर्गा अष्टमीला अतिशय महत्त्व आहे. नवरात्रीचा प्राण या दुर्गा अष्टमीला मानलं जातं. त्यामुळे आपण शक्य होईल तेवढ्या सेवा करायच्या आहे. ज्यांना एक सवासिनीला जेवायला बोलवायचं असेल त्यांनी अष्टमीच्या दिवशी एक सुवासीन जेवू घातली तरी चालेल किंवा या दिवशी तुम्ही कन्या भोजन जरी केलं तरी चालणार आहे. कन्यापूजन कसं करायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. धन्यवाद.